आज एका खास ठिकाणी भेट द्यायला चाललोय, ते म्हणजे ओझरम गाव. ओझरम गावाच्या मध्यभागी एक पवित्र ठिकाण आहे, ते म्हणजे वझर. गावाच्या मध्यभागी असलेल्या निसर्गाच्या सौंदर्याने नटलेला आणि आपल्या गावाच्या पवित्र अशा गाव मंदिराच्या जवळच असलेला हा झरा गावात वझर म्हणून ओळखतात. गावच्या देवळाच्या जवळच हे पवित्र स्थान आहे. गावाने त्याचे पावित्र्य ठेवलं आहे. इथेच वझरावर सात बावड्या म्हणजे सात विहिरी आहेत. त्यातील दोन खोल आहेत तर पाच छोट्या आहेत असं ऐकवत आहे. अजूनपर्यंत त्याचा सखोल कोणी अभ्यास केलेला नाही. आपण आज प्रत्यक्ष त्याच्या भेटीलाच चाललोय. काहींचं म्हणणं आहे या पांडवकालीन आहेत, तर काहींचं या मताशी सहमत नाही. आपल्याकडे काहीच खो ठोस असा पुरावा नाही, तरीही प्रत्यक्ष आपण त्या जागेला भेट देऊया. हिरवीगार झाडी आणि त्यातून हा जाणारा रस्ता तुम्हाला बघूनच किती छान वाटतंय ना. बाईक मागेच थांबवून थोडंसं पायी चालत आम्ही सगळं रान बाजूला करत तिथपर्यंत पोहोचलो आहे. पहा हे पवित्र स्थान आणि मंगलमय वातावरण.
हं, सांगा.
तर मी काय म्हणतो, या पूर्वजाच्या काळ कारकिर्दीत आपलं जुनं देऊळ होतं, ऐकलात का?
हां. हां.
जुनं देऊळचं जुनं खांबकाठी होती. त्या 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 टायमाला आमचे पेटेवाले होते. दुपाळी पडली त्या टायमाला. काही हे सात बावड्यात की नाही देवस्थान टाकलं, काही कुठे ठिका टाकलं ते काय आपल्याला माहिती नाही.
हं.
आणि त्या सात बावड्या अशा आहेत की नाही हां, की जिथे मासे मारायला किंवा कशाला गेले की नाही तर काय होतं, ती परडी वगैरे भरावी लागते, तरच जावं लागतं, नाहीतर मग त्रास होणार, अशी परिस्थिती आहे.
आणि ते बावड्या खोदल्या कधी?
ठीक ह्याने आपल्या पाच पांडवांच्या त्या कारक का कारकिर्दीतल्या असं आहे ते.
पाच पांडव. हां, पाच ते सात बावड्या आहेत ना?
सात बावड्या आहेत.
त्याच्या असं कोण असं आतमध्ये वगैरे कधी कोण जाऊन त्याचा अंदाज घेतला वीर सात आहेत की नाही?
नाही आहे मी ते एंडिंगला आलात की नाही, पाणी कमी असतं ना, दिसतात ना त्या सगळ्या सात बावड्या, असं आहे.
नाही. हां. हां. ते पांडवांनी म्हणजे कधी खूप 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 वर्ष खूप वर्षापूर्वीचे आहेत ना?
ते आता तुमकाला तुम्हाला खूप वर्ष असं आहे. अशी परिस्थिती आहे. आम आमचं देवस्थान त्या टायमाला की नाही आम्ही तिथे
हां.
व्हाळ आहे की नाही, ते वरती बावड्या खाली असंच व्हाळ पाणी सुटलेलं आहे.
हां.
मग आम्ही तिकडे काय कार्यक्रम असेल की नाही, एक हे होतं आंबा, तो आंबा त्या मालकाने तोडला, जेवण खावण थंय करायचे आम्ही, असं होतं ते.
हां. हां, हां.
बाकी इतर भाऊन माका काय जेवढं तेवढं माहिती नाही, असं आहे.
आणि ते पांडवांचं इकडे एक पाऊल आहे, पाऊलाची खूण आहे ती.
इकडे माळावर गेलं पाहिजे.
हां. आणि
ते घे नवला देवी म्हणून आहे की नाही, इकडे बहुत दगड आहे आणि कोरलेला आहे आणि कोंबडा हातात दिलेला आहे.
हां. हां. हां, हां.
पांडवांनी पाणी ह्या बाजूला सोडणार होते, ते मग <coughs> त्या बाजूला असं गेलं पाणी ते नदीचं खाली झालं.
हां. अच्छा. हां.
मग ती नदी वाहूच खाली गेली, साईच्या वेळेला पोचली जाऊन
हं, हं.
आपलं असं आहे.
हां.
पण हे काय तिथे कसं माहिती आहे, तुम्ही असेच जाऊ शकत नाही त्या बावडीत किंवा मासे बिसे मारायला मासे जाऊ शकत नाही.
हं.
तर एक आमच्या वाडीतलाच गेलेला दोघेजण हे जिलेटिन टाकायला, ऐकलं.
हां.
तर इथे आमचं मेन देव हे आहे देवस्थान गाडा.
हां.
जाताना सर्प दिसला त्याला, त्याला मारला. ते तिकडे मासे मिळणार म्हणून त्यात सात बाव बावड्यात गेला. सात बावड्यात गेला की नाही, जिलेटिन टाकले, एकाचे डोळे एकाचा हात गेला.
हां. एवढं आहे.
मग आता एवढं नाही का मला बा त्याच्या पहिलं काय माहिती नाही मला.
हां.
कुठची हे करताना की नाही त्या बावड्यांजवळ तुझा मांड आहे की नाही, मांड ठेवूनच पुढे त्या बावड्यातनं उतरायला पाहिजे
हां. पण तुमच्या काळात कोण उतरलं नाही त्या विहिरीत?
असं आहे. ते आता माझ्या काळात हां हां ते तेच झालं असं आहे.
हां, ते हां, ते.
आमचं काय तिकडे हे जास्त हे करणार नाही, आमचा देवाधर्माचा विषय असल्यामुळे की नाही आम्ही त्या बावडे बिवडे काय माश्या विषयाचे कोणीतरी सांग सांगितलं तर कोणतरी येतो चार आणून, मला प्रश्नच येत नाही असं आहे.
हं. हं.
अशी परिस्थिती आहे. मग बघशील ना बावड्या कशा भाव कोरल्या देवाला माहिती.
हं.
सायत आहेत लाईन लागूनच आहेत,
ते
मधली आहे ती जरा खोल आहे म्हणतात.
हां.
बाकी आपल्या डोई एवढी या असं आहे.
ते त्या टायमिंगला ते पांडव रात्रीचे फिरायचे त्यावेळी त्यांनी ती काय एका रात्रीत सर्व करायचे ना.
मग एका रात्रीत सगळे करायचे हो, करायचे. आपल्या इथपर्यंत आलेले आहेत वजनमात असं आहे. आता वाघबीळ आहे की ना आपल्या इकडे, ते पण असं आहे की ना, ह्या टोकापासून खालपर्यंत आपले मठीची बाव आहे की नाही, तुम्हाला ऐकवत माहिती असेल तिथपर्यंत ती स्टोरी.
हां. हां.
आता पूर्वज वडीलधारी आमच्यापेक्षा होते की नाही, आम्ही त्यांचे पोरगे किंवा नातू, ह्यांनी तुम्हाला पण सगळं करायला गेलात ते ऐकलात का?
हां. हां.
पण ते तुम्हाला पण माहिती नाही, मला पण धड माहिती, सांगण्या सांगण्यावरून मी तुम्हाला सांगितलं, असं आहे ना.
हां.
हे पण आपलं देवस्थान लय मोठं होतं. सात खांबकट्ट्या होत्या.
हां.
त्या टायमाला दुपाळी झाली की ना, ऐकलात, दुपाळी झाल्यावर व्हाळाच्या खालची व्हाळाच्या वरती वेगवेगळे झाले.
हं. वेगवेगळ्या झाल्या.
त्या टायमाला खांबकाटे वगैरे सगळं. जुनं मंदिर केळंब्याचं होतं, ऐकलं का, ते पण जाळलं त्या टायमाला.
हां.
ते जाळलं आणि त्याच्यात ती खांबकाठी जळली म्हणून दाखवले. ॲक्च्युली त्या बावड्यात ना टाकलेले आहे तिकडे आपल्या, हां, सात बावड्यात मूर्त्या पण आहेत जुन्या, पाषाणा म्हणतो आपण की नाही, ते पण आहेत.
ते हां.
इकडे एक मूर्ती आहे चोराच्या बांधारा राहतो इकडे कोळशाचं ना, ती कोण मोठी आहे, तिथे पण एक मूर्ती आहे.
हां. हां.
असं नदीत गेलात की नाही, नदीत खाली त्या चोराच्या बांधावर वरसून वरचा अर्धा अर्धा तास लागेल वरती यायला.
हां.
चुली चुली पांडवांनी बनवल्या एक चूल, ऐकलात का, तीन दगड लावून चूल बनवलेली आहे.
हां.
अंगा कोण रे दारुगड.
हा बघते वरचा.